वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी शालेय जीवनात विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण होणं आवश्यक आहे. त्यासाठी शालेय विज्ञान प्रदर्शनानं महत्त्वाची भूमिका निभावली आहे. अशा विज्ञान प्रदर्शनातून येणाऱ्या काळात वैज्ञानिक घडतील असा विश्वास आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केला. सांगरूळ हायस्कूल इथं आयोजित करवीर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन सांगरूळ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इथं पार पडलं. विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते झालं. यावेळी सांगरूळ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष यशवंतराव खाडे उपस्थित होते. शालेय जीवनात मिळवलेलं ज्ञान जीवनात अनेक टप्प्यांवर उपयोगी पडतं. विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे शिक्षण घेऊन ज्ञानसंपत्ती वाढवावी असं आवाहन आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. करवीरचे गटशिक्षणाधिकारी समरजित पाटील यांनी विज्ञान प्रदर्शनाची माहिती दिली. या प्रदर्शनात 222 उपकरणं मांडल्याचं त्यांनी सांगितलं. प्राचार्य SM नाळे यांनी विज्ञान प्रदर्शन आयोजनाचा उद्देश सांगितला. यावेळी सांगरूळ शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष के ना जाधव, DG Khade, Ananda Kasote, कुंभीचे उपाध्यक्ष राहुल खाडे, संचालक BB Patil, Sanjay Patil, Vijay Otari, Prakash Angre, Archana Patre, SK Patil, Anandrao Akurdekar, Sujata Gaikwad, Sambhaji Patil यांच्यासह विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.